हॅलो, नमस्कार. धन्यवाद माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल आणि माझ्या लाडूचं कौतुक केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार ताई. प्लीज लाईक करा. धन्यवाद. येत आहे का ताई लाडू खायला? चटका बसतोय हाताला. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ताई, मी तुम्हाला सबस्क्राईब केले बरं का. धन्यवाद. तुमची लाईव्ह केव्हा असते? असेल तर सांगा, मीही त्या लाईव्हला जॉईन होईन. तुम्ही घेता का? प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आत्ता आपल्याला उद्या पाच वाजता होती का? पण पाच वाजता काय होतंय ताई, स्वयंपाकाची तयारी करायची असत्या, त्यामुळं जरा मग गडबड होते. दुपारची जर असेल तर सांगत जा. पाच ते किती वेळ असते?
नंतर असते का कधी दुपारचे वगैरे? तुमचे सबस्क्रायबर आत्ता किती झालेत मला काही आठवत नाहीये. अरे वा, छान. नंतर दुपारची कधी होती का, म्हणजे असते का उद्या वगैरे आहे का कधी? किंवा रोजचंच पाचचं टायमिंग आहे का तुमचं? प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही रोज पाचलाच घेता का लाईव्ह? का वेगळं काही टायमिंग आहे? अहो मी पण लाईव्ह घेत नव्हती, आत्ताच चालू केले मी पण सध्या. बरेच दिवस झालं मला दिवाळीचा खूप ऑर्डर्स होते, त्यामुळे दिवाळीत गडबडीत काही घेता आलीच नाहीत, व्हिडिओ पण काही टाकता आले नाहीत. माझी एक मैत्रीण आहे, तिनं रोजचं दोन तास लाईव्ह घेऊनच तिचं चॅनेल मॉनिटाईज केले. आमच्या कराडमधलीच आहे. ती व्हिडिओज वगैरे आपल्यासारखं टाकतच नाही, ती फक्त लाईव्ह घेते. पण आपल्याला रोज होत नाही ना लाईव्ह घ्यायला. अरे बापरे, हो का? अहो मी बऱ्याच जणांना तसं बोलले. आता काय करीन सबस्क्राईब केल्यानंतर. हो हो, धन्यवाद बरं का ताई. मला हे तर काही माहितीच नव्हतं अहो, मला आज तुम्ही पहिल्यांदाच सांगितलं. कारण बऱ्याच लोकांना मी असं केलं आहे, म्हणजे म्हणजे सब केलं आहे म्हणून असं सांगितलंय मी. म्हणजे मला करा असं काही बोलली नव्हती मी, पण मी तुम्हाला केलं आहे असं सांगितलंय. हां, माझे पण मधी खूप कमी झाले होते अचानकच, एकदम पन्नास साठ कमी झाले होते. मग ते कशामुळे पण मला कळलं नाही. मला वाटलं अनफॉलो केलं असेल लोकांनी. मग कदाचित याच्यामुळे म्हणजे व युट्यूबवरूनच होतं का?
धन्यवाद बरं का ताई, मला हे काही यातली काही माहितीच नव्हती अहो, तुम्ही सांगितलं. आत्ता सबस्क्रायबर किती आहेत तुमचे? हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. हे छानपैकी मी डिंकाचे लाडू बनवत आहे. खूप मस्त टेस्टी असे थंडीत खाल्ले जाणारे आवडीने. आत्ता आपल्याला अचानकच ऑर्डर आली आहे, त्यांना दीड किलो डिंकाचे लाडू हवेत. त्यामुळं आता काही रात्रीचे आठ नऊ वाजले तरी आपल्याला बनवावे लागणारच. पाचशे झालेत का? माझे ना आत्ता नऊशे कितीतरी आहेत बघा, नऊशे पंच्याऐंशी का काहीतरी आहेत का सत्याहत्तर आहेत बहुतेक, मला पण आठवत नाही, बहुतेक सत्याहत्तर आहेत. पण मध्ये माझे खूप म्हणजे खूप कमी झाले सबस्क्रायबर. मला लक्षातच आलं नाही की नक्की का झाले ते. बापरे, दोन वेळा चाळीस पण कमी झाले. माझे पण मग तसे खूप कमी झालेत अहो. पण व्हिडिओ टाकल्यानंतर तर लोकांना, व्हिडिओच्या खाली कमेंट टाकल्यानंतर तर लक्षात तर यायला पाहिजे ना लोकांना की बाबा ही या व्यक्तीने आपल्याला सपोर्ट केला आहे, आपण ही करावा. ताई पाच किंवा नंतर कधी दिवसाची असते का लाईव्ह तुमची? मग मीही उद्या जॉईन होईन ना जर असाल तुम्ही लाईव्हवर तर. लाईव्हमुळं वॉच टाईम वाढतो असे म्हणतात, मग आता काय माहिती खरंच वाढतो का काय, एवढं मला पण काही माहिती नाही आहे. पण माझ्या मैत्रिणीचा अनुभव तर आहे, तिनं पूर्ण चॅनेल मोनोटाईज केलं आहे. पण आपल्याला दोन दोन तास एवढा थोडाच वेळ आहे. आणि परवा पण तीन वाजताच असणार का? उद्या मी बाहेरगावी जाणार आहे, पण तरी पण मी तीन वाजता तुमची जर लाईव्ह चालू असेल तर फक्त ओपन करून तर ठेवीन. एखादी कमेंट टाकते, नाही असं नाही, पण नक्की जॉईन तर नक्की होईन मी. तुम्ही बनवता का असे डिंकाचे लाडू?
अरे वा, छान. हो हो, मी व्हिडिओ बघते नक्की. मी शक्यतो ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केले त्यांचे त्यांचे व्हिडिओ बऱ्यापैकी तर बघतेच आणि कमेंट पण करते. हॅलो. छानपैकी डिंकाचे लाडू. प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. छानपैकी मस्त भरपूर ड्रायफ्रूट घातलेले डिंकाचे लाडू. हॅलो, नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले बनवायचे चाललेत छानपैकी मस्त असे डिंकाचे लाडू. आपल्याला आहे उद्या दीड किलोची ऑर्डर. अचानक त्यांचा फोन आला, त्यामुळं आत्ता एवढ्या रात्री बनवावे लागलेत. मग म्हणलं चला एखादी लाईव्ह घेऊया आपल्या. खूप छान, खूप टेस्टी असे असतात हे लाडू. डिंकाचे लाडू म्हणजे फक्त तुपातले. हे बघा, तुम्ही ताटाला तूप पाहू शकता. आपले लाडू पूर्ण म्हणजे पूर्ण तुपातले असतात. आपण डालडा वगैरे काही वेगळं वापरत नाही. चांगल्या प्रतीचा माल, चांगल्या प्रतीचे ड्रायफ्रूट, असं सगळं आपण चांगल्या प्रतीचं आणतो आणि हे लाडू बनवतो. आपल्या या लाडूची खूप मागणी आहे.
खूप छान असे हे होतात लाडू, खूप टेस्टी असे होतात. प्रत्येक लाडूमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट दिसेल. अशा पद्धतीचे लाडू थंडीच्या दिवसात खूप खायला पाहिजेत, याचा आपल्याला खूप म्हणजे खूप फायदा होतो. खूप टेस्टी असे होतात हे लाडू आणि पूर्ण तुपातले असतात. तूप ही आपल्या ताटाला बघा किती लागले. असे गरमागरमच हे लाडू बांधावे लागतात. हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप छान हे लाडू होतात. आपल्या प्रत्येक लाडूमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट दिसेल. हळीव, मखाणे, खसखस, तीळ, खूप सारे प्रोडक्ट असे आपण वापरतो लाडूमध्ये. खूप छान आणि खूप टेस्टी होतात. मस्त असे डिंकाचे लाडू. हळीवचे लाडू हे खूप छान खूप टेस्टी होतात.
नमस्कार. नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पौष्टिक असे हे डिंकाचे लाडू. हॅलो, कसे आहेत? मस्त आहेत ना डिंकाचे लाडू? डिंकाचे लाडू खूप महिलांना जमत नाहीत, कारण ते गरमागरम बांधावे लागतात आणि ते बांधायला त्यांना जमत नाही लवकर, मग ते फडफडीत होतं आणि एकदा फडफडीत झालं की त्याचे लाडू आवळता येत नाहीत.
हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. छानपैकी डिंकाचे लाडू. हॅलो हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, आपण बांधलेले हे डिंकाचे लाडू खूप छान आणि खूप टेस्टी असे असतात बरं का. पूर्ण तुपातले हे लाडू आहेत आपले. ताटालाही तुम्हाला तूप दिसत असेल. आपला छोटासा बिझनेस आहे दिवाळी फराळ पौष्टिक लाडूचा. आपल्याकडे पाच ते सात प्रकारचे पौष्टिक लाडू मिळतात. आपल्याला आता ऑर्डर अचानक आली, त्यामुळे आपल्याला लाडू करावे लागले. खूप छान असे होतात डिंकाचे लाडू. थंडीसाठी लोक खूप आवडीने घेतात. थंडीत आवडीने खाल्ले जाणारे हे लाडू खूप पौष्टिक असतात. थंडीच्या दिवसात भूक ही खूप लवकर लागते. आपल्याला एखादा लाडू खाल्ला तरी आपल्याला खूप छान बरं वाटतं, खूप शक्ती आल्यासारखं वाटतं.